दादा, काय सांगणार की आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार ताई ह्या शपथ घेणार आहेत. थोड्याच वेळात शपथविधी सोहळा पार पडणार आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
शेवटी त्यांच्या पक्षांतर्गतचा ते विषय, आपण त्यात आपण काय बोलणार. परंतु एक दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांचा पक्षाचा विषय असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचा विषय असेल किंवा त्यांचा पूर्ण पवार कुटुंबियांचा विषय असेल, झालं ते मला तरी किमान माझं एकट्याचं मत असं की चांगलं आहे. शेवटी दादांची पाडलेली वाट, दादांनी केलेलं काटेकोरपणानं प्रशासनाशी काम, राज्यभर केलेलं काम, ही जी प्रचंड मोठी विकासाची अजितदादांनी वाट पाडली होती त्यावर चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातलंच कोणीतरी पाहिजे होतं आणि तो माझ्या मतानं तरी मला तरी वाटतं की चांगला निर्णय आहे. पहिल्या परत महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री होत आहेत, हा पण एक चांगला विषय. त्यामुळं काय झालं ते चांगलं झालं असं वाटतं.
दादा, पण गडबड झाली असं नाही वाटत का? कारण त्यावरून टीका होती समाज माध्यमांवरती की दुसऱ्या दिवशी
खूप लवकर झालं.
कुठेतरी दुःख सावरलं नाही तरी तिकडे.
सावरण महाराष्ट्र दुःखात असतानाच इकडे बैठका झाल्यात आणि इतक्या गडबडीत हे सगळं होतंय, कुठेतरी टीका पण होताना पाहायला मिळते असं.
त्या गोष्टीला उशीर होतोय की नाही होत, कारण राजकीय डावपेच हे नाही सांगू शकत आपण. आपल्याला ते ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही त्याबद्दल आपण बोलू पण नाही. परंतु त्यांच्या जागेवरती, अजयदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र खरं आहे. तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय. त्यामुळं चांगलं झालंय ते चांगलं झालंय, पण निर्णय उशिरा लवकर याबद्दलच्या माहितीचा आपल्याला नाही उत्तर देता येणार.
तुम्ही पवार कुटुंबाचा उल्लेख केला आता.
बरं, अजित
शरद पवार जे असं म्हणतायत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाहीये आणि ते देखील शपथेला जाणार देखील नाही अशी माहिती आहे. म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार.
एकतर पुन्हा तिथंच विषय येतो तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात, काय असू शकतं. परंतु आताची घडी अशी आहे आता म्हणजे त्या ताई साहेबांसाठी की सुनेत्रा ताई साहेबांसाठी की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती जबाबदारी आहे. कारण त्याचंसुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार, आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते, याच्यात छक्के पंजे खेळणारे खूप येणार आहेत आता. कारण काही गिधाडं आत्तापर्यंत नव्हते, ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागले. याच्याकडे सुद्धा ताईंना उपमुख्यमंत्री पद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण दादा दादा होते, अजितदादा हे दादा होते. इतकं त्यांच्या मागं ताण असताना सुद्धा त्यांनी त्यांचीसुद्धा खूप कसरत झालेली. हे सोपं नाही मी सांगतो हे. आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जे त्याचा त्याचा प्रश्न आहे. जे आम्हाला वाटतंय ते आम्ही बोलणार. दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारी गिधाडं आता पुन्हा सक्रिय झालेत. म्हणजे हे गिधाडं असे येतं, एक दोनच आहेत, जास्त नाही इथं. त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे. पण जे वाटतंय ते आपण बोलणारच. की ते पूर्वी असं होतं बघा, वाडा असायचा पूर्वी आणि त्या वाड्यात ढेकणं असायची आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकणाचं काम असायचं त्याच घरातल्या माणसाला चावायचं, रक्त प्यायचं. असे काही गिधाडं येतं, काही ढेकणं येतं तिथं आसपास, त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असती. हे ताईसाहेबांसाठी आता आपण उपमुख्यमंत्री होत आहे, आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे, पवार परिवाराचा वारसा चालवायचा आहे, राज्यातली काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे, ऐका म्हणत नाहीत आम्ही, सल्ला फल्लासुद्धा नाही. पण हे ढेकणं जे जमलेत ना आत्ता अचानक, यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुनेत्रा ताईसाहेब तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही मराठवाड्याची लेक आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सून आहेत. दोन्हीकडेही तुम्हाला राजकीय वारसा आहे. माहेरकडं पण आहे, मराठवाड्याचे तुम्ही लेक आहेत इकडं पण आहे, आणि तिकडं सासरला गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे. त्यामुळे तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत. याच्यात आता जे जमलेत ना एक दोन गिधाडं, हे खूप मोठा फायदा उचलू शकते की ज्यांनी त्यांच्यापासून दादाला सुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस, हे सुद्धा कसरत त्यांची असणार आहे, त्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं. ते राजकारण तिकडे खड्ड्यात गेलं, त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे, की हे कवाशिक पलटी मारतील आणि कुंकट जातील, त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा परिवार येणार आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे. देवेंद्र फडणवीसच्या सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी, शिंदे साहेबाच्या सुद्धा राहिलं पाहिजे, पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना, हे खूप रक्त पिऊ शकतात. त्यामुळं सावध राहावं, त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा, आणि तुम्ही मुरब्बी बनावं. कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद, तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे, कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात. तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे, मी सुद्धा पवार घराण्याची हे सिद्ध करावं लागणार आहे. नसता हे गोड बोलून, हे जे गिदडं आता अचानक जमलेत ना, हे गोड बोलून खूप काही वेगळं पाऊल उचलू शकतात. शेवटी दुःखाचाच आहे तरी पण त्यांच्यासाठी पण काही प्रक्रिया असू शकते कायदेशीर, म्हणून एखाद्या वेळेस त्यांनी ते उपमुख्यमंत्री पदाचं स्वीकारलं असेल आणि ते स्वीकारायला सुद्धा पाहिजे, त्याबद्दल काही दुमत असायचं कोणाचं कारण नाही. पण हे जे काही गिदड आता घिरट्या घालायला लागलेत अचानक, हे खूप ढेकणासारखे आहेत, हे पिलेलं तर कळत नाहीत, हसून राहतील, आम्ही सगळं चालवतो का काय असंही दाखवतील, <laughs> पण हे खूप चालू आहेत, यांच्यापासून सावध असलेलं पाहिजे. कारण खूप मोठा वारसा सुनेत्राताईंना चालवायचा खूप मोठा. आणि याच्याचबरोबर सुनेत्राताईंबरोबर त्या वहिनींबरोबर एक सांगणं आहे की त्यांच्या दोन्ही मुलाला जर दादांनी काही सल्ले दिले असतील, त्यांच्या ते दुसरा मुलगा पार्थ आणि दुसरा एक आपला जय पवार, काही सल्ला दिला असेल तर आपण मात्र आता त्याचं काटेकोरपणे पालन तुम्हीसुद्धा आता दादाच्या सल्ल्याचं करायला पाहिजे, कारण तुमच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. आईचं पाठीराखा तुम्हाला बनायचं आहे आणि ती आई आज राज्याचा कारभार हाकिणार आहे. त्यामुळं दोन्ही पोरांनी खूप आता हुशारीनं पाऊल टाकलं पाहिजेत, कारण राजकारण राजकारण असतंय. त्यामुळं दादा दादा होते आणि तुम्हाला खरं भरण्यासाठी हे थोडे तुमचे डावपेच तुमच्याविषयी करू शकतात.
बरं झालं, त्या ठिकाणी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांची वर्णी लागू शकते अशी चर्चा आहे. आणि पाहायला गेलं तर आज धनंजय मुंडे यांनी वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतलेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडून कुठेतरी प्रयत्न केला जात आहे.
हे तसले अर्थ काढण्यात काही अर्थ नाही. ते केव्हा पळत आहे, ते वर्षा निवासस्थानी जाईन, फडणवीस साहेबाकडे जाईन, शिंदे कोणकडे पळत ते, त्याचा अर्थ ते धरण्यात करत. मागं एकदा असंच पळालो कुठंतरी ते, तर म्हणले हा दिल्लीला फिल्लीला कुठं गेलं तर काय माहीत, ते असंच पळत नुसतं, ते दाखवून दाखवाय, ते आरडा करते मला हे मिळणार आहे, ते काही मिळत नाही आहे, काय काय संबंध आहे, इकडं पुरा देवारा करून ठेवला आहे सगळा, इकडं काय मिळणार आहे.
दिल्ली मंत्रिपद मिळणार नाही म्हणून.
आणि अजितदादा जितके हुशार झाले तितकेच फडणवीस साहेबसुद्धा हुशार झालेले, ते कशाला संपून घेते आणि त्यांचा पक्ष इतके घाण घेऊन, कारण होण्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल ना, तो नुसती चर्चाच होती तर लोकांनी एवढं ट्रोल केलं तर झाल्यावर कसं व्हायचं त्या पक्षाचं. त्यामुळं हे जवळपास ना अशी माहिती मिळते की हे गेल्यातच जमा होते तिकडं, गेल्यातच जमा होते. पण आता हे दुर्दैवी घटना घडली, पुन्हा हे इथंच टाकले, नाही तर यांचं आत्ता दुखत होतं, आत्ता दुखत होतं, यांचे दुखणे नीट झाले आणि लगे पळायला सुरुवात झाली लगेच. म्हणजे हे आमचं म्हणणं आहे ते त्यांच्या पक्षाचा विषय, पण सावध राहणं खूप गरजेचं आहे. आतून बाबा काय रचित येईल हो, पण तर आम्हीच पक्ष वाढितो दाखवित येईल, आम्हीच तुमच्या मागे दाखवित येईल, त्या ताईंनासुद्धा म्हणते ना आम्ही हे तरच सगळे. आणि राजकीय करिअर खराबसुद्धा ताईचं करू शकते ते, इतकेच आभारी आहेत. त्यामुळे यांच्यापासून एकदा उपमुख्यमंत्रीपद मिळालं, कारभार हातात घेतला तर खूप विचारपूर्वक त्यांनी पाऊल उचलायला पाहिजे की जे इथून पाठीमाग घडलं ते पुढं घडू नये. आणि एक नावलौकिक त्यांनी दादाचं कमवलेलं नावलौकिक, तसंच त्यांनी कायम केलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न.
बरं, वेगळ्या शंका उपस्थित होत आहेत.
काहींनी तो अपघात नव्हे तर घातपात आहे असं म्हटलेलं आहे.
नाही, पण ते तसं वाटत नाही, कारण ते काही एवढे ही नव्हते ना, काय म्हणायचं त्याला की कुणाच्या विरोधी जास्त गेलेले असे असेल तसं काय तर होईल ना चौकशी. त्याची चौकशी चालू आहे वाटतं काहीतरी, त्याची चौकशी चालू आहे वाटतं काहीतरी, यासाठी काहीतरी चौकशी आहे असे माहिती आहे आपल्याला. परंतु आपण आहेत, हे बघा, जर तसं वाटलं म्हणले तर ते चौकशी होईलच आणि काय हरकत नाही, चौकशी करायला काय हरकत आहे जर काय असेल तर.
दादा, शेवटचा प्रश्न असा आहे की आता दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यायला पाहिजे का? कारण दोन्हीकडच्या नेत्यांमध्ये त्यावरून आता एक घमासान सुरू झालेला आहे. शरद पवार पक्षाचे नेते म्हणतात हो आमची तशी बैठक झाली होती अजित पवारांसोबत आणि त्यांनी होकार दिला होता एकत्र येण्यास.
17 जानेवारीला.
अजित पवार पक्षाचे नेते नाही त्याला टाळाटाळ करतायत, असं कोणतीही चर्चा झाली नसल्यास त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय करायला पाहिजे दोन्ही राष्ट्रवादीबाबत? एकत्र यायला हवं की नको?
नाही, मी त्यांच्याबद्दल नाही बोलू शकत, परंतु एक मात्र नक्की बोलणार, विरोधी पक्ष आता प्रबळ पाहिजे, त्यांनी मरगळ झटकेले पाहिजे. ते जे हमेशा हमेशा पडत आहेत ना, हे मरगळ त्यांनी झटकले पाहिजे, आता ती वेळ आलेली. आणि विशेष करून पवार परिवारावर सुद्धा त्याचे किंवा ठाकरे परिवार असेल यांनी आता मरगळ झटकेली पाहिजे. हे विरोधी पक्षनेत्याचं सक्षम काम गोरगरिबांसाठी या जनतेसाठी त्यांनी उभा करायला पाहिजे. आणि त्यांनी एक यायचं का नाही यायचं हे त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांनीसुद्धा आता दोन्हीने विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं ना, शेवटी परिवार परिवार असतो. आता जरी ताईंनी उपमुख्यमंत्री पद घेतलं तरी पण परिवार एक संघ कसा होईल आणि त्याला राज्यात पुन्हा कसे ते मुसंडी मारतील त्यांच्या दबदब्याची, ते करण्याचा पाऊल खरोखरच दादाची जर इच्छा असेल, मला तर माहीत नाही त्यांचं काय आहे ते, तर ते सुद्धा पूर्ण आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ताईंनी पाऊल उचललं पाहिजे, कारण त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी. ह्यो खूप काटेरी रस्ता आहे आता, ह्यो रस्ता खूप काटेरी. दादा दादा होते, धकत होतं, काही असलं नसलं, आज खूप मोठी जबाबदारी ताई या सुनेत्रा ताईंवरती आली. ती काटेरी रस्ता आहे आणि काटेरी रस्त्यावरून चालताना आपल्या आसपासचेच काटे काढण्याऐवजी जास्त काटे टाकीत असतात, फक्त ते दिसून देत नाहीत. आणि ते काटे टाकणारे मात्र जमायला लागलेत, 100% जमायला लागलेत. आधी नव्हतं आणि आता अचानक लगेच पुन्हा लगेच दुखणे नीट झाले, लगे पळापळी सुरू झाली, लगे निबारं बी झाले आणि पहिल्या फळीतले म्हणून ना बातम्या लगेच सुरू झाल्या, लगे पहिल्या फळीतले झाले हे एकाएकीच. हां, आणि हे दादालासुद्धा वेदना देणारे लोक आहेत. आमचं त्या सोडून आम्ही खंबीर आहेत त्यांना, आमचं काय करते ते, आम्ही खंबीर आहेत त्यांना, आम्ही इतके खंबीर आहेत केले. आता आपल्या घातपाताच्या मॅटरमध्ये सुद्धा आपण आता यासाठीची मागणी करणार आहे. हो, कारण आम्हाला तो तपास योग्य वाटलेला नाही, पुनर्तपास होणार त्याच्यात. आम्ही सुद्धा यासाठीची मागणी त्याच्यात करणारच आहेत आता, कारण तुम्ही जर त्यांना सोडू सोडू देणार, तुम्ही त्यांच्या जामिनी होणार, कोणता तपास झाला असला, काय केलं, फॉरेन्सिकचा रिपोर्ट आला का नाही, काय झालं, तुम्ही पाठवले होते ना सगळे, जी तपास यंत्रणा होती माझ्या घातपातातली, त्या धन्यांनी केलेली त्याच्यातली, त्याच्यात काय झालं, तुम्ही तर म्हणले फॉरेन्सिकला पाठवायचं, आवाजच पाठवायचा, रेकॉर्डिंगच पाठवायच्या, त्या काय झाल्या?
त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात आता SITची मागणी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे करणार आहेत आणि त्याचा तपास पुन्हा सुरू करणार, सुट्टी नाही देणार, कारण त्यांनी ह्यो कळस गाठेला होता. हां, ह्यो कळस गाठेला होता त्यांनी. त्याच्यामुळं तो जरी आता याच्यातून काय त्या रश्मी शुक्लाताई बरेच जण ते नागपूरला जमले होते, अजितदादा होते त्यावेळेस, त्यांनी काय तिथं क्लीन चिट दिली असेल, परंतु ते आरोपीलाही सुट्टी नाही आणि त्याला पण नाही. हां, आणि ते ते त्याला भोगावंच लागणार. आता SITची मागणी होणार आहे. तसं ते होतं, मला होतं SIT आहे, त्यात काय झालं काय माहिती, चोट्टी SIT नेमली होती जणू गुप्त त्यांनी, त्याला एकट्यालाच माहीत होती ती की नेमली म्हणून. त्यामुळं तसे हे असले प्रयोग करू शकते ते. त्यामुळं काय असतं, पुढच्या काळात ताईंनी उपमुख्यमंत्री झाल्याच्या नंतर खूप गप राहून हे राजकीय फायदा ताईच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने उठू शकते ते गिधाडं. आणि त्याचबरोबर दोनही पोरांनी इथून मग काय झालं असं नसन झालं ते विषय त्यांनी आता काय म्हणतात त्याला, गंगेत वाहलं तसं त्यांनी ते विषय सोडून देऊन आपल्या आईच्या पाठीशी ठामपणानं दोन्ही मुलांनी उभा राहून सगळा परिवार पुरा त्यांचा एकजूट करून की पुढचे पावलं त्यांनी चांगले टाकलेच पाहिजेत. असू शकतं काही दादांचंही म्हणणं त्यावेळेस असू शकतं मुलांच्याबद्दलचं किंवा नसूही शकतं, आपल्याला त्यांच्यातलं काय माहीत नाही. काही सल्ले दिले असतील तर मात्र आईच्या पाठीशी खंबीर राहून सगळं कुटुंब एक करायचं शिकलं पाहिजे. आणि सावधगिरीनं, ही काटेरी रस्ता आहे खूप, आता सावधगिरीनं पाऊल टाकलं पाहिजे ताईंनी स्वतः. कारण हे गिधाडं दादाला जितके माहीत होते ना तितके ताईला माहीत असते ना असं नाही. ते फक्त दाखवू शकतात आमची माया सगळी तुमच्यावर, आमचं सगळं काय असन आयुष्य तुमच्यावरती. आणि ते मात्र असा चोखून घेरा टाकू शकतात, खूप मोठा घेरा टाकू शकतात, कळून तर देणार नाहीत पण राजकीय लाभ उचलतील. कारण एका दिवसात ते दिसायला लागलं, एका दिवसात दिसायला लागलं काय ती पळापळी, काय ते मागं पुढं, काय ते बसणं त्यांचं, आणि त्या आणि ते संस्काराच्या दिवशीच काय चर्चा का काय जणू, म्हणजे थोडंसं ते लक्षात घेण्यासारखं आहे त्यांनी. झालं दादांचे आता त्या जागेवरती त्याच ताकदीचा माणूस असणं आवश्यक होतं, तर त्या दोन्हीकडचा अनुभव येता येईल, त्या त्या लायक आहेत 100%. फक्त सावध राहिलं पाहिजे, आमच्यामुळं नाही, आम्ही त्यांच्या पक्षासाठी म्हणतोय. आणि बाकी काय.
Okay, thank you दादा.